शिवना टाकळी धरणातून विसर्ग वाढवला, नदीकाठच्या गावांना सतर्कतेचा इशारा. कन्नड तालुक्यातील शिवना टाकळी मध्यम प्रकल्पाच्या पाणलोट क्षेत्रात दोन दिवसापासून सुरू असलेल्या मुसळधार पावसामुळे धरणातून विसर्ग वाढवण्यात आला आहे. या धरणातून एकोणीसशे अठरा पॉईंट नऊशे अठ्ठ्याण्णव क्युसेक्स पाण्याचा होत असलेला विसर्ग वाढवून त्यात शुक्रवारी दिनांक सप्टेंबर एकोणीस रोजी रात्री नऊ वाजता धरणाच्या पाच गेटद्वारे एकूण अडतीसशे पंचवीस पॉईंट नव्याण्णव क्युसेक्स इतका विसर्ग शिवना नदीपात्रात सोडण्यात येत आहे. धरणात येणाऱ्या पाण्याच्या आवकनुसार विसर्ग कमी किंवा जास्त करण्याची कार्यवाही केली जाईल, असे प्रशासनाने स्पष्ट केले आहे. यामुळे नदीकाठच्या गावांना सतर्क राहण्याचा इशारा देण्यात आला आहे. नागरिकांनी योग्य ती खबरदारी बाळगावी आणि आवश्यक ती काळजी घ्यावी. नदीकाठच्या गावांनी सतर्क राहून प्रशासनाच्या सूचनांचे पालन करावे, असे आवाहन छत्रपती संभाजीनगर पाटबंधारे विभागाने केले आहे.